हिंगोली येथे रस्ता सुरक्षा अभियान निमित्त बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताहाचं आयोजन करण्यात आले असून 24 जानेवारीपर्यंत हे अभियान सुरू असणार आहे. रस्ता अपघाताच्या प्रमाणात घट व्हावी आणि लोकांनी सुरक्षितपणे वाहन चालवावे, वाहतुकीचे नियम पाळावे, हेल्मेट वापरावे, सीट बेल्ट वापरावे यासाठी हे जनजागृती अभियान आहे. याचा शुभारंभ बाईक रॅलीने करण्यात आला. सकाळी पोलीस कवायत मैदान येथून रॅलीला सुरुवात झाली. हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी हिंगोली जिल्हा परिषद मुख्याधिकारी संजय दैने, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंता जोशी, हिंगोली शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेंद्र पडळकर, शिक्षक, शिक्षिका, पोलीस कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रॅली पोलीस कवायत मैदान इथून सुरू झाली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक, जवाहर रोड, गांधी चौक, इंदिरा चौक मार्गे परत पोलीस कवायत मैदान येथे रॅलीचा समारोप झाला. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
30व्या रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्त सुरक्षा मास याच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही एक रॅलीचं आयोजन केलं होतं आणि याच्यामध्ये आपण हेल्मेट युक्त हिंगोली, अपघातमुक्त हिंगोली या थीमवरती ही महिनाभर आपण आज वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आपण घेणार आहोत. यामध्ये गाव पातळीवरची गाव सुरक्षा समिती, शिक्षण विभाग आणि सर्व शासकीय कार्यालय याच्यामधले येणाऱ्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी देखील हेल्मेटचा आणि सीटबेल्टचा वापर करावा याच्या अनुषंगाने ही प्रचार प्रसिद्धी आणि लोकांपर्यंत या नियमांचं काटेकोर पालन होण्याच्या दृष्टिकोनातून व आपल्याकडचे होणारे जे मृत्यू आणि अपघात आहेत त्या अपघाताचं प्रमाण हे विलक्षणीयरित्या वाढलेलं आहे, ते प्रमाण कसं कमी करता येईल याच्या अनुषंगाने हे महिनाभर हे उपक्रम जिल्ह्यात घेतल्या जाणार आहेत. त्यासाठी जिल्ह्याचे ARTO आमचे जोशी साहेब, आमचे CO जिल्हा परिषद आणि सर्व RTO विभागाचा स्टाफ या सर्व लोकांनी आज या ठिकाणी या रॅलीचं आयोजन करून सर्व लोकांपर्यंत आम्ही हा संदेश पोहोचवतो आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.